नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बत्तीस शिराळे येथील भव्य आणि दिव्य असे मैदान सुरू आहे. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आणि माणिकराव गटाला पळाले. गट क्रमांक पाचमध्ये गाडी होती. मित्रांनो, गाडी सुटल्यानंतर जोरात पळत होती, पण पुढे जाऊन माणिकच्या साईडने गाडी दुसऱ्या तासातून तिसऱ्या तासात असे माणिक गाडी ओढत होता. मित्रांनो, गाडी ओढण्याचं कारण म्हणजे दोन्ही बैलांचे खांदे हे डावीने फिट आहेत, पण माणिक थोडं उजवी खांदी झोपले असल्यामुळे माणिकने थोडं गाडी लॉबी केलेली आहे. मित्रांनो, आता पाहूया पुढे सर्जा आणि माणिक कोणत्या गटामध्ये पळत आहेत किंवा पुन्हा एकदा गटाला पळणार आहेत का नाही. धन्यवाद.